खर तर या पद्धतीचं स्वागत पाहिलं म्हणजे निघाल्यानंतर अण्णा एकदा खांद्यावर घेतलं, एका पाठोपाठ एक माणूस बदलला पण खांदा उतरू दिला नाही. हे सातोली गावाने जे काय ठरवलंय. आणि साळवे साहेब, तुम्ही काल रात्री जो निरोप दिला, काय काळजी करू नका. कोण दबाव टाकत असेल, कोण प्रेशराईज करत असेल तर तुमच्यासाठी मी ठामपणे उभा आहे, एक ठामपणे आता सांगू इच्छितो. आणि इतकंच नाही, जर कोण दबाव टाकत असेल आणि तुम्हाला सांगत असेल तर त्यांना सांगा, केंद्रातलं मोदींचं सरकार तर जाणारच आहे, पण ते झाल्यानंतर ती आचारसंहिता आणि विधानसभेची आचारसंहिता बघितली तर तुमच्या हातात 2च महिने, आणि त्यानंतर जुन्नर तालुक्याचा शिवजन्मभूमीचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार आहे. त्यामुळे कोणी दबाव बिबाव टाकायच्या फंदात पडू नका. कारण कोणीतरी परवा म्हणलं, म्हणे दत्ताभाऊ पश्चाताप झाला. ऐकलं ना, मीडियावर वाचलं, अमोल कोल्हे खासदार झाले याचा पश्चाताप झाला. आणि मग मला प्रश्न पडला का माझ्या घरात 4-4 टर्मची आमदारकी नव्हती, एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी संसदेत पाठवला म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला. जेव्हा सर्वसामान्य शेतकऱ्याचं हे पोरग देशाच्या संसदेत उभं राहून आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोललं, कांद्याच्या प्रश्नाविषयी बोललं म्हणून तुम्हाला पश्चाताप होतोय. सर्वसामान्य शेतकऱ्यांचा पोरगा हा बिबट्यांच्या प्रश्नाविषयी बोलला. तुम्ही ज्यांची पालखी वाहता, ज्यांच्यासाठी पायघड्या अंथरता, त्या उपमुख्यमंत्र्यांना कधीतरी विचारा ना, दिवसा थ्री फेज लाईट कधी देणार? हे मी विचारतो म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला. अहो, पश्चाताप जर झालाच असेल तर जुन्नर तालुक्याच्या स्वाभिमानी जनतेला झालाय. का ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही भूमिका घेतली होती. सर्वसामान्य रयतेशी बांधिलकी ठेवली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कुणाला दगा फटका केला नव्हता. ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा माणूस म्हणून तुम्हाला निवडून दिलं, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांशी तुम्ही दगा केलात, मग जनतेला पश्चाताप झालाय हे आधी त्यांनी लक्षात घ्यावं.